नमस्कार, आपलं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र सरकार धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी बोनसची घोषणा केलेली आहे. त्यानुसार दिनांक 25 मार्च रोजी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री कार्यालयाने एक प्रसिद्धीपत्रक जारी केला, परंतु बोनसची रक्कम अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेली नाही. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे जिल्हा मार्केटिंग फेडरेशनमध्ये जी शेतकऱ्यांची नोंदणी आहे ती 1,56,000 आहे आणि प्रत्यक्षात मात्र खरेदी केलेल्या शेतकऱ्यांची संख्या आहे 88,000. त्याचप्रमाणे आदिवासी विकास महामंडळाकडे सुद्धा 37,888 शेतकऱ्यांची नोंदणी आहे आणि प्रत्यक्षात विक्री केलेल्या शेतकऱ्यांची नोंदणी आहे 22,000. तर यामध्ये जवळपास 25 ते 30 हजार शेतकऱ्यांची आगाऊची नावे आलेली आहेत. यामुळे सरकारपुढे एक मोठा पेच तयार झालेला आहे. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे बऱ्याचशा धान उत्पादक शेतकऱ्यांनी हेक्टरी 20,000 रुपये मिळवण्याच्या नादामध्ये दोन्ही विभागाकडे आपली नाव नोंदणी केली. त्यामुळे जवळपास 20 ते 30 हजार शेतकऱ्यांची आगाऊची नावे आलेली आहेत. आणि पुढला दुसरा कारण म्हणजे सरकारने धान उत्पादक शेतकऱ्यांच्या नोंदणीसाठी EMNL पोर्टलची घोषणा केली होती आणि या पोर्टलवर नोंदणी चालू असतानाच ह्या पोर्टल बंद करण्यात आला. त्यानंतर भीम ॲपवर याची नोंदणी करण्यात आली, परंतु सदरच्या ॲपला सुरुवात व्हायला बरीच वेळ लागली. त्यानंतर केंद्रस्तरावरील कर्मचाऱ्यांनी या शेतकऱ्यांची नोंदणी केली, परंतु नोंदणी करीत असताना ज्यांनी धान पीक लावलेला नाही अशा शेतकऱ्यांची सुद्धा त्यांनी नोंदणी केली आणि यामध्ये बऱ्याचशा बोगस शेतकऱ्यांची नावे आली. तर ही सदरची आलेली नावे पडताळणी केल्याशिवाय आणि कपात केल्याशिवाय जे धान उत्पादक शेतकरी आहेत त्यांना हेक्टरी 20,000 रुपये मिळणार नाहीत. तर अशाच नवनवीन माहितीसाठी, अपडेटसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.